नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज साईचा बड्डे आहे, घरच्या घरी डेकोरेशन करतोय. तर ते डेकोरेशन मी कसं करतोय तुम्हाला दाखवतोय. जर तुम्हाला पण घरच्या घरी डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही पण घरच्या घरी डेकोरेशन करू शकता. त्याला फक्त थोडं मटेरियल घ्यावं लागेल. तीनशे साडेतीनशे रुपयाचं मटेरियल आणायचं आणि खूपच छान पद्धतीनं आपल्याला घरी डेकोरेशन करता येईल. मी एकदम सिम्पल पद्धतीनं अर्ध्या तासामध्ये डेकोरेशन केलं आहे ते अर्ध्या तासात, हा वीस मिनटामध्ये म्हणा. तर चला तुम्हाला दाखवतो. तुम्हाला दाखवलं मी कसं सजावट केली घरामध्ये. तर आता बघूया आपण हे दिवसाचं तुम्हाला डेकोरेशन दाखवलं, तर मग आता नाईटचं डेकोरेशन कसं आहे ना तुम्हाला दाखवतो. नाईटला कसं लाईट बंद करून कसं दिसतं ते तुम्हाला दाखवतो मी आता. तुम्ही बघितलंच असेल मी कसं डेकोरेशन केलं आहे. जर तुम्हाला डेकोरेशन सोपी पद्धत आहे, एकदम घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. आणि <clears throat> काय नाही, तीनशे रुपयाचा खर्च लागतो. तीनशे साडेतीनशे रुपये तुम्ही घरी आणून मटेरियल आणून डेकोरेशन बनवू शकता. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना पण पाठवा व्हिडिओ आवडला असेल तर.